श्रीराम नवमी या शुभदिनी करा ही कामं, सर्व इच्छा होतील पूर्ण. चैत्र मासातील शुक्ल पक्षातील नवमी या दिवशी आपल्या हिंदू धर्मामध्ये रामनवमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रामाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. प्रभू श्रीराम म्हणजेच साक्षात भगवान विष्णू नारायण यांचाच अवतार. भगवान श्रीरामांचे आपणास आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी या दिवशी हे खास उपाय करा. नंबर 1, सकाळी लवकर उठून अंघोळ करून सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. देवघर हे गंगाजलाने स्वच्छ करावे. भगवान श्रीरामांची मूर्ती असेल तर ती पाटावर ठेवा आणि त्यावर शंखामध्ये केशरयुक्त दूध टाकून त्याने भगवान श्रीरामांचा अभिषेक करा, पूजा करा. यामुळे तुमचे अडकलेले पैसे त्वरित तुम्हाला परत मिळतील व आपल्या घरातील सुखसुविधांमध्ये देखील वाढ होईल. नंबर 2, या दिवशी फक्त भगवान श्रीरामांची पूजा करून चालणार नाही, तर त्यांच्यासोबत हनुमानाची देखील पूजा करावी लागेल. म्हणून या दिवशी हनुमानचे स्मरण करा. रामरक्षा स्तोत्र तसेच हनुमान चालिसा यांचे पठण करा व सुंदरकांडचा पाठही पठण करा. यामुळे आपल्याला भगवान प्रभू श्रीरामांचं भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. कार्यातील सर्व अडचणी दूर होऊ लागतील. नंबर 3, या दिवशी माकडांना चणे, केळी किंवा इतर फळे खाऊ घाला. यामुळे तुमच्या मनाची इच्छा ही त्वरित पूर्ण होईल. अपूर्ण असलेल्या इच्छा पटापट पूर्ण व्हायला लागतील. नंबर 4, रामनवमीच्या दिवशी तुळशी मातेची जरूर पूजा करा. या दिवशी सायंकाळी तुळशी मातेसमोर तुपाचा दीप जरूर प्रज्वलित करावा, कारण प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचेच एक अवतार आहेत आणि भगवान विष्णूंना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे. या उपायामुळे तुमच्या घरातील मतभेद दूर होतील आणि एकता देखील वाढेल. घरात सुख समृद्धी टिकून राहील. नंबर 5, रामनवमी या दिवशी भगवान श्रीरामांना 7 प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य जरूर दाखवावा. यामुळे तुमच्या घरात कायम धनधान्याची बरकत राहील. नंबर 6, घरातील बँक बॅलन्समध्ये वाढ व्हावी यासाठी रामनवमीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर 11 दीप जरूर प्रज्वलित करावेत. धनप्राप्तीत वाढ होईल. नंबर 7, ज्या मुला-मुलींचे विवाह जुळण्यास खूप वेळ लागत असेल तर या दिवशी भगवान श्रीराम आणि माता सीता यांना हळदी कुंकू जरूर अर्पण करा. चंदनही अर्पण करा. विवाह जुळून येतील, अडचणी दूर होतील. नंबर 8, जर तुमच्या मनासारखी प्रगती होत नसेल, तुम्हाला तुमच्या कार्यात मनासारखे यश मिळत नसेल तर मंदिरात जाऊन गूळ आणि 1.25 किलो हरभरा डाळ यांचे दान द्यावे. नंबर 9, खूप दिवसांपासूनची अपूर्ण असलेली इच्छा पूर्ण होण्यासाठी 108 तुळशीची पानं घ्या. त्यावर श्रीराम असे नाव लिहून त्याची माळा तयार करा. ही तयार झालेली तुळशीची माळा भगवान श्रीराम यांना अर्पण करा. या उपायाने तुम्हाला मोठा चमत्कार दिसून येईल. जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ.